नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण या गरमीतून थंडगार असे 3 प्रकारचे सरबत करणार आहोत.
आपण कैरीचा सरबत बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तुम्ही कैरीचा सरबत बनवण्यासाठी आंबटवाली कैरी घेतलीत ना तर अतिउत्तम. तिला आपल्याला सोलून घ्यायची. ही सोलून घेतलेली कैरी आहे ना, तिला आपल्याला बारीक अशी कापून घ्यायची. मी इथे 2च ग्लास सरबत करणार आहे, म्हणून मी थोडीशीच कैरी घेतलेली आहे. एक 7 ते 8 पुदिन्याची पानं, पाव चमचा भाजलेली जिरा पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, पाव चमचा साधं मीठ. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालायची. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एका ग्लासाला 1 चमचा साखर किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल जास्त गोड, एका ग्लासाला 2 चमचे पण साखर वापरू शकता. त्याला आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाणी घालून वाटलं तरी पण चालेल. हे आपलं बारीक वाटून झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गाळून घेऊ शकता. मी इथे गाळून घेणार नाहीये. या चमच्याने मी 1.5 चमचा इथे रस घातलेला आहे. त्याच्यामध्ये थंड पाणी ओतायचं, वरून थोडंसं चाट मसाला. आपला कैरीचा सरबत झटपट असा तयार आहे. तुम्ही कुठून थकून आलात उन्हातून तर खूप गरम होत असेल तर तुम्ही हा कैरीचा सरबत बनवू शकता. आता आपण दुसरा सरबत पाहूया.
इथे मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, 30 ते 35 पानं आहेत, धुवून घेतलेली आहेत स्वच्छ. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायची.
माझा इथे थोडाच पुदिना होता म्हणून मी गाळून घेतलेला आहे, चांगला बारीक झाला नाही म्हणून. आपल्या ग्लासामध्ये ओतून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 चमचा साखर, पिठी साखर, तुम्ही आपली रोजची चहाची घातली तरी पण चालेल. 1 चमचा आपलं सब्जाचं बी भिजवलेलं आणि अर्ध्या लिंबाचा रस, म्हणजे 1 चमचाभर असं आपल्याला याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. चिमूटभर आपलं साधं मीठ, 2 चिमूट काळं मीठ, 2 चिमूट भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 चिमूटभर असं चाट मसाला. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं किंवा बर्फाचे खडे घालायचे. खूप छान लागतो, नक्की एकदा तुम्ही करून बघा पुदिन्याचा सरबत. आता आपण तिसरा सरबत करणार आहोत. सब्जाच्या बिया 1 चमचा, 1 चमचा साखर, 2 चिमूटभर काळं मीठ आणि 1 पिंच साधं मीठ. त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचे. 1-2 चमचे असा लिंबाचा रस आला पाहिजे. त्याच्यामध्ये आपलं थंड पाणी आणि मिक्स करायचं. झटपट आपले 3 प्रकारचे सरबत तयार आहेत. आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you.